पहिल्यानच घ्यावं कारण घेऊ भया, कारण सुरुवात असा. तू काय काम रडतं? हा मगाचा माझा विषय नोटेशन झाला. तुका माझ्यासोबत बारी करूक आवडता ना? नाही, तुका वेगवेगळी लागतात ना रोज. नक्की? हा, नाही तेका खेका विचारलं तर तेकाच माहित हा. बाकी बरं ना? बऱ्याच दिवसांनी रूपाचा अभंग आहे, कारण की ज्यांनी मुळात आमका बोलवले आणि हाणले या दोघांका, त्यांच्यासाठी एक गीताची रचना केली आहे, ती रूपामृतच घेते. रिक्षा चालक मालक संघटना यांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय बघा. काय की एखाद्या गाडीचं चालक असणं हे आपण असं बोलायला गेल्यावर किती सोपं वाटतं, पण खरं तर वर्षाचे 365 दिवस त्यांचं प्राण ते स्वतःच्या हातावर घेऊन फिरतात, ते म्हणजे बुवा चालक असतात बघा. आणि शॉर्टकटमध्ये सांगायला गेलं की ड्रायव्हर या शब्दाला किती किंमत आहे, हे जर शॉर्टकटमध्ये सांगायला गेलं तर ड्रायव्हर हा मुळात इंग्लिश शब्द आहे, परंतु त्याला मराठीमध्ये आपल्या भारत देशामध्ये ड्रायव्हर याला सारथी असं म्हटलं जातं. आणि या विश्वामधला सर्वप्रथम जो सर्वात पहिला जो सारथी कोण असेल तर तो म्हणजे श्रीकृष्ण आहे बघा. त्या महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्ण हा त्या अर्जुनाच्या रथाचा सारथी झाला आणि संपूर्ण त्या कुरुक्षेत्राचं चित्र बदलून गेलं बघा. आणि म्हणजे तो सर्वात पहिला श्रीकृष्ण जर या संपूर्ण सृष्टीमधला सारथी असेल, मग तुम्ही सर्व लोक तर इथे म्हणजे जे पण इथे चालक मालक संघटना तुम्ही उपस्थित आहे, जे चालक उपस्थित आहे ते तर या 84 लक्ष योनीनंतर जन्म घेतलेला आपल्या या कलियुगातला देवदूत म्हणायला कुठे वावगं ठरणार नाही बघा. म्हणून खरंच तुमच्यासाठी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि सांगायला धन्यवाद. काय की तुम्ही भले आवडा ते नाही आवडा ते तुम्ही टाळ्या वाजवत राहा. ता काय आता सुरुवात एक सांगतो मी तुमका सांगतो, आम्ही आज कायम करू. रियाचा डायलॉग हा, आम्ही आज कायम करू, तुम्ही टाळ्या वाजवत राहा. अक्षरशः जर नाचा जरी लागला ना तरी तुमका टाळ्या वाजवचेच, बरोबर? हा मला क्लास वाटला ना. 8 वाजता बारी चालू होणार होती. ओके, आम्ही अक्षरशः लोकांची वाट बघतो की बाबा आता येतील, आता येतात. जा माणूस कधी टायमात पोहोचला नाही खायच्या बारी एक तास कधी नाही तर लवकर येईल ना. आणि साप त्याची वाजवून टाकलास, खरोखर सांगते. थोडा आणि एक तास जाता तर वाटतं घराकडे गेलं असतं. नाही हो अगं, मी ओळखून नाही ना तुका.
गीत घेते. धन्य धन्य हे चालक, धन्य धन्य हे मालक, धन्य धन्य हे चालक, धन्य धन्य हे मालक, एकमेकांना देती आधार. रिक्षा चालक मालक संघटना दमदार, रिक्षा चालक मालक संघटना दमदार, रिक्षा चालक. धन्य धन्य हे चालक, धन्य धन्य हे मालक, एकमेकांना देती आधार. धावी रस्त्याने धडधाव, वळणा वळणानी गावोगाव. रातराणीच्या संगी थेट, गाती जीवनाचे गाणे अवीट. आयुष्याची सफर गाडी संगे रुबाबदार, आयुष्याची सफर गाडी संगे रुबाबदार, एकमेकांना देती आधार. मालक संघटना दमदार. धन्य धन्य हे चालक, धन्य धन्य हे मालक, धन्य धन्य हे चालक, धन्य धन्य हे मालक, एकमेकांना देती आधार. चालक मालक संघटना दमदार, चालक मालक संघटना दमदार.
काय की बघा, आम्ही दोन्ही बुवा मुळात आहे पैसे घेऊन येलो. आमची पाकिटं काही भरलेली रेडी आहेत, म्हणजे भलेही पावसाचं वातावरण, बारी तुमची इथे आयोजित केलं नाही तुमचा मोठेपण, नाहीतर बारी भले झाली असती नाही झाली असती. आणि आता भले तुमका आवडला की नाही आवडला, आमची पैशाची पाकिटं तयार असत बघा. सांगूचा उद्देश एवढं की नवविध भक्तीमध्ये सांगितलंय बघा की श्रवण करणं ही सर्वात मोठी भक्ती आहे. त्याच्यामुळे आम्हा दोन्ही बुवांपेक्षा कैक पटीने श्रेष्ठ कोण असेल तर ते मायबाप प्रेक्षक आहेत बघा, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. देवदूत हा माणसामधला. तुमच्या सर्व चालकांसाठी एवढंच सांगेन बघा. देवदूत हा माणसामधला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला. देवदूत हा माणसामधला, देवदूत हा माणसामधला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला. आदर्श आमची रिक्षा संघटना, आधार त्यांचा गोरगरिबांना. संकटकाळी धावून येती, संकटकाळी धावून येती, साऱ्यांच्या मदतीला देव हा आमचा रिक्षावाला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला. देवदूत हा माणसामधला, देवदूत हा माणसामधला, आमचा रिक्षावाला देव हा आमचा रिक्षावाला, आमचा रिक्षावाला असंच झलक घेण्याचा फक्त प्रयत्न केले. काय की मुळात 1999 सालापासून तुमची संघटना तुम्ही स्थापन केली आणि 2001 पासून रुग्णवाहिका सेवा, म्हणजे बुवा यांचा कौतुक ह्याच्यासाठी करू कमी की हाताच्या बोटांवर मोजण्या एवढी यांची रिक्षा चालक असत आणि एवढा मोठा कार्यक्रम नाही तर अक्षरशः जे पेशंट असतात, म्हणजे शाळेतले म्हणा किंवा स्त्रियांका ज्यांका कॅन्सर वगैरे कोणाक झालो असं काही त्रास होतात तर मोफत ते आपली रुग्णवाहिकातून सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. खरंच तुमच्या मंडळाचं म्हणजे मनपूर्वक कौतुक करते. आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून वेगवेगळे जे कार्यक्रम आयोजित करता, रक्तदान शिबिर सुद्धा तुम्ही आयोजित करता आणि ते म्हणजे पहिलं कैलासवासी नितीनजी परब यांच्या विद्यमानातून हे चालू झालेलं रक्तदान शिबिर आणि ते आता 2 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं, तरी सुद्धा त्यांच्या पत्नी आणि तुम्ही सर्व रिक्षा चालक मालक गांधीनगर शिरोडा त्यांच्या विद्यमानातून अजूनही ती सेवा अशीच अविरतपणे चालू आहे आणि अशी ती चालू राहू देच हीच या वेतोबाच्या चरणी प्रार्थना करते आणि खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. रूपाचा अभंग घेते, काय सुरुवात असेल ती तेवढी काय लागायच नाही. या बोमटल्याशिवाय म्हणजे हा तू बोलल्याशिवाय माका लिंक लागणार सुरुवात आहे असं गत झालेली आहे माहिती आहे. अगदी प्रेमाचा त्याच्यात सेटिंग काय आम्ही करणार नाही, तरी पण तू बोल. हा त्यांका फटाकडेच फोडूचे. हीच जर थोडे नाकेर असती तर आणि जोरीलो असतो. म्हणजे साईडला उभे रावले की काय ते कोकणाक मोकळे, पण हय खुर्चेर बसले समोर आमच्या दिसतं, त्याच्यामुळे घोळ झालेलो. नाहीतर इतके ते थारणारे काय होते, बरोबर? हा, रिया म्हटल्यावर तुमचं मनोरंजन का होतं 100%, त्याच्यात काय वादच नाही. पण सुरुवातीक सांगला लवंगी फटाकडी आहे ती आमची, जी काय फुटा ती सांगू ना. बरं तू सरत ख्या का चाललंय दिवस काय का हॉल काय म्हणतात त्या माहोल पण असा आणि दस्तूर पण असा लावूया का? तरुण वर्ग बेकार प्रमाणात आहे इथे, जो तुझे एकदम फॅनच असत बुवा. हा, ह्याचा लावचा रडे लावून टाका, कारण अनायशी नाक्यार भेटलं ना तर ती हॉलमध्ये येईल, ती वाटतं तुझ्यासाठी दिलं असं माका सुरुवातीक वाटायला लागलं. इला एकदम मस्त बसलेला म्हणजे काय आता जाऊ दे. आणि काय लगीन माहीत झालं तर थोडं तुझ्या अंगावर मांस आहेत म्हणून सांगतोय, माझं काय नाही, तुझी काळजी आहे ना. काय आहे की बघा हो, आता असे जर नाक्यावरून ना बहीण जर जात असले आणि हय जर कोणाचे पोरगे चार बसले ते काय म्हणतात, हय तर मग जोडप्या चालला. कलियुग हाडे म्हणजे ते बहीण भाऊ असू दे कोण, त्यांच्याशी त्यांना काय फरक पडणार नाही. पोरगो आणि पोरगी आहे ना, मग त्या जोडप्यात चालला. त्याचप्रमाणे एखादं बाबलो बघा आपल्या बायकोची लय लाड करू दे, लोक काय म्हणतील, बाबलो जाळवलं काहीतरी. हो, तुमका नाही म्हटलंय मी, तुम्ही तुमच्या बायकोचे लाड करता करा. हा, तर लोक काय म्हणतील, म्हणतात तो ना बाबलो बायकोचं बैल तो, पण तेच बायकोचे लाड करू नको. मग तीच लोक म्हणतील त्या बाबल्याचा बाहेर लफडा चाललेला दिसता. तुम्ही त्या बाबल्याने आमचं पूर्ण आकर्षण ओढून घेतलं जो, म्हणजे तू काय तर बुवा झक मारताय, त्यांचं लक्ष त्या बाबल्यांवर. त्याचप्रमाणे ना असं कोणतरी धष्टपुष्ट म्हणजे माझ्यासारख्या व्यवस्थित पोरगे दिसत तर लोक काय म्हणतील, माहिती ना खात्या पित्या घरचा मस्त व्यवस्थित खाऊन पिऊन व्यवस्थित झाला, पण ह्याच्यासारखे दिसत हो, ह्या काय रोग झाला असं वाटतं. तशी ह्याची पण म्हणून सांगते लग्न कर, लग्न झाल्यावर तरी मास चढत, तुझी काळजी गो, बाकी काही नाही. काय की बुवा खुर्चीत बसला, हा भाऊ वाटप आहे की रिया मिस्त्री खुर्चीत बसला, कारण तू बोलतो ह्या लोकांना माहित आहे मनोरंजन 100% करतो, पण दिसत तरी होय. माका वाटलं नाही पाटच्यान काही दिसत असं तुझा, बाकी भारी. आता सुरुवाती काय ते उडवली माका ताच कळणार नाही यार. रूपाचा ध्यानाचा अभंग घेते. ध्यानाचा अभंग म्हटलं की साक्षात तो पांडुरंग आपल्या नजरेसमोर यायला पाहिजे. बघा, आई वडिलांच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावर असलेला तो पुंडलिक, त्याला जेव्हा आपल्या आई वडिलांची महती कळाली तेव्हा तो आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा तल्लीन झाला की साक्षात जेव्हा पांडुरंग त्याच्या भेटीसाठी आला तेव्हा त्या पांडुरंगाने त्याच्या त्या पुंडलिकाने त्या पांडुरंगासमोर वीट फेकली आणि अजूनही तो पांडुरंग त्या विठेवर उभा आहे म्हणून म्हणजे बघा. आणि आई वडिलांची एक गोष्ट सांगते की ज्यांचे आई वडील लहानपणीच हे जग सोडून गेले त्यांनी समजावं की त्यांच्यासाठी सुखाचा समुद्र आटला, त्यांच्या आयुष्यातील सारी सुख आटली ज्यांचे आई वडील सोडून गेले. तुम्ही किती मोठे व्हा, कर्तृत्ववान व्हा, महाराष्ट्रभर फिरा, मोठमोठ्या लोकांच्या शाबासकीची थाप तुमच्या पाठीवर पडू द्या, पण आई वडिलांच्या शाबासकीमध्ये जे प्रेम आहे ना ते टाटा बिर्लाच्या शाबासकीमध्ये मिळणार नाही. बघा, अरे कुत्रे सांभाळायला जेवढा खर्च येतो तेवढा आई वडिलांना सांभाळायला येत नाही. किती खर्च करतोय आपण त्या कुत्र्यांवर, रोज त्यांना टबमध्ये बसून शॅम्पूने अंघोळ घालणे, कोरड्या टॉवेलने पुसणे आणि सायंकाळी 6च्या सुमारास त्याला एसीच्या गाडीमधून फिरवणे. याचे कुत्रे एसीच्या गाडीमधून फिरतायत, पण त्याचे आई वडील वृद्धाश्रमामध्ये परवाच्या भाकऱ्या खातायत. कुत्र्याला किती प्रेमाने सांभाळा, तो चावल्याशिवाय राहणार नाही. आणि आई वडिलांनी कुत्र्यासारखे सांभाळा बघा, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय मरणार नाही. धन्यवाद. वेडे पण भरपूर असेल. माझ्या माहितीनुसार विजय केरवाडा बरोबर आणि सिंहगर्जना, ज्यांनी गोव्यापासून ते मालवण आमच्या देवगडपर्यंत ज्यांनी नाव त्यांचा त्या मैदानी बुवा खेळामध्ये आपला रोवला, ते म्हणजे ती इथलीच टीम, बरोबर ना? ते तरी असत ना, जागे आहेत ना? हा, शेवट लागत तर त्याच बाकीने आमका उडवतले हो. हा, तर ते पण जे खेळाडू वगैरे इथे उपस्थित असतील तर त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. आणि या साईडला दशावतार बघा जास्त प्रमाणावर चालतं, तर तेही कलाकार येथे उपस्थित असतील तर मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. या काय दिवाळी हा. काहीतरी वेगळं देऊचा प्रयत्न कर डबल बारीच्या माध्यमातून. सुरुवात कसा करताला माहित हा? सुरुवात झाली याची की धन्यवाद. याची डबल बारीची सुरुवात का काहीतरी बाजूक ठेव आणि तुझा वैयक्तिक रिया मेस्त्री बुवा काय हा, ह्या काहीतरी लोकांका दाखवण्याचा प्रयत्न कर. गेला डोक्यात? रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी.
सुख झाले हो झाले हो, सुख झाले हो झाले हो, सुख झाले हो झाले हो, जय हो साजनी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, माधव बरवा. बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, माधव बरवा. बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप सर्व सुखाचे आगर बापा रखुमादेवी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर आगर. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, माधव बरवा. बरवा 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 बरवा.